से।
सही बात है.
और बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से. बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से.
क्या बात है.
और सवाल किए जाते हैं ज्ञान के धनी से. और क्या बात है शाहिर विठ्ठल जी माहुरे, आपने तो मेरे सवाल का जवाब दिया बड़े परेशानी से.
ओहो.
म्हणून म्हणतो, इथं एक माणूस आपण लिहायला ठेवत जा. मी जर म्हणा दिल्ली, तुम्ही सांगा दिल्ली, तर असं पटन का लोकांना शाळेत?
नाही, नाही.
अशानं होणार नाही. मी म्हणतो, त्या दोन व्यक्तीमुळे जगाचा अंधार नाही झाला दोन मूर्त्यांमुळं, आणि तुम्ही म्हणता त्या दोन मूर्त्यामुळे नाही नाट झाला. आता किती फरक आहे प्रश्नामध्ये, किती फरक आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है.
फैला है.
चारों ओर जिकडं तिकडं विठ्ठल माहुरे विठ्ठल. तुम्ही सांगितलं माय करू येऊन उद्या परवा, उद्याही तुमची गंमत आहे, परवाही तुमची गंमत आहे, कालही झाली रात्रीची, रोजही रोजही गंमतच आहे. आणि म्हणून तुमचं नाव जिकडं तिकडं चांगलं पसरून आहे. म्हणून म्हणायचं आहे की चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है और शायरी में माहिर है, ऐसे गुणवान से पाला पड़ा मुकाबला है.
वाह. हाँ.
सामना हो जाए दमदार, ऐसे देखने वालों की ख्वाहिश है.
ख्वाहिश है.
सामना हो जाए दमदार, ऐसे देखने वालों की चॉइस है. और सवाल का जवाब देना बरोबर विठ्ठल जी.
बराबर.
सवाल का जवाब देना बराबर विठ्ठल जी, ये हर एक किसी की ख्वाहिश है, ये हर एक किसी की ख्वाहिश है. आणि म्हणून माझ्या पहिल्या राऊंडचं गाणं ऐकावं. हो, राजा राणीच्या जोडीला,
अरे वा वा.
पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला.
क्या बात है.
एक भीमगीताची तर्ज मी माझ्या गीतात निवडलेली आहे. आणि आहे कुणाचे योगदान, सांगा कुणाचे योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचे योगदान लाल लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल मजली माडीला, राजाराणीच्या जोडीला, मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आणि म्हणून म्हणायचं आहे की ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल.
अरे वा वा,
कि ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल. तो इन भाई बहनों को खुशियों से कर देंगे मालामाल.
क्या बात है.
तो वैसा है हमें तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस.
कॉन्फिडन्स.
वैसा है हमें तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस. अगर कलर जाएगा तो पैसे कर देंगे वापस. आणि म्हणून हो, बैल सिंह घोडा.
असं.
शाहीर साहेब, माझ्या गाण्यात माझा प्रश्न आहे ना, ते गाणं तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे.
कसं कसं?
हा, ओतान ठोटान शायरी तर कोणी करते हो. हा, शिव्या गाण्याची शायरी कोणाला बी येते, पण शायरी कशी व्हायला पाहिजे, तत्व व्हायला पाहिजे बिलकुल. म्हणतात ना, शायरी ये जनजागृति की मशाल कोई नंगा नाच नहीं है.
नाही है.
शायरी तत्वावर व्हायला पाहिजे, सिद्धांतावर शायरी व्हायला पाहिजे. शायरी आत्मप्रचिती, गुरुप्रचिती, सिद्धांत प्रचितीवरची शायरी आहे. भौगोलिक पद्धतीने, वैज्ञानिक पद्धतीने शायरी व्हायला पाहिजे. बरोबर बागडे मामाजी? त्या दिवशी गंमत झाली, कोणतं इसापूरला एक नंबर का बागडे मामाजी? आमचे शाहीर साहेब, तू रे शाहीर साहेब, बागडे मामाजी बहुत बढिया, एक नंबर. पुढच्या तारीखे बुक झाली का जी? आणि म्हणून म्हणायचं आहे, बैल सिंह घोडा,
अगं बाई बाई, बैल सिंह आणि घोडा.
घोडा भारताच्या नाण्यावर.
हा. असं.
शाहीर म्हणताची मारे, बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर, आणि शाहीर विचार करा थोडा.
असं होय.
बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर आहे, तर त्या बैल सिंह घोड्याचं प्रतीक काय आहे शाहीर साहेब?
वय वय. काय आहे?
भारताच्या नाण्यावर बैल सिंह घोडा असे तीन चिन्ह दाखवले आहेत. त्या तीन सिंहाचं म्हणजे त्या तीन चिन्हाचं प्रतीक काय त्या नोटावर देण्यामागचं, हे तुम्हाला सांगायचं आहे. अरे बैल सिंह घोडा
अरे वा वा.
भारताच्या नाण्यावर, अरे शाहीर विचार करा थोडा, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर.
क्या बात है.
शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. हो हो, बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर, बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. आपलं जे तिरंगा आहे, त्या तिरंगावर अशोक चक्राचं, त्या तिरंगावर आहे अशोक चक्र.
हा, हा.
त्या अशोक चक्राचं महत्व काय आहे शाहीर साहेब?
काय आहे?
त्या तिरंग्यावर अशोक चक्राचं महत्व काय आहे? त्या 24 आऱ्याचं महत्व काय आहे? ते 24 आरे त्या तिरंग्यावर काय दर्शवतात, हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. हम भी देखेंगे आगे आगे देखो होता है क्या.
क्या बात है.
आणि म्हणून म्हणायचं आहे की बहुत दूर से आई है जनता देखने हमारी कला.
अरे वाह, वाह.
कि बहुत दूर से आई है जनता देखने हमारी कला.
क्या बात है.
और तमन्ना है अंदर और दिल में है बोलबाला. तो हमारा फर्ज बनता है कि हम भी वैसा गाना गाए.
गाओ, गाओ.
तो हमारा फर्ज बनता है कि हम भी वैसा गाना गाए. और जोश चढ़ा शायरी में तो रंगत यहाँ पे आए.
क्या बात है.
म्हणून म्हणायचं आहे. हो, अशोक स्तंभ या देशाचे, खरे शासन यशाचे. अशोक स्तंभ या देशाचे, खरे शासन यशाचे. इथे सर्वच भाषेचे, भाऊबंद आशेचे. इथे सर्वच भाषेचे, भाऊबंद आशेचे. ओ, निर्मूलन दोषाचे, सार्वभौम घटनेवर. निर्मूलन दोषाचे, सार्वभौम घटनेवर. शाहीर विठ्ठलजी, आणि शाहीर विचार करा थोडा. हा, शाहीर विचार करा थोडा.
वा, वा.
शाहीर साहेब, तुम्हाला सांगायचं आहे बरं का?
कायचा विचार?
की त्या तिरंग्यावर अशोक चक्र का आहे?
हा.
आणि त्या अशोक चक्राचं महत्व काय आहे?
काय आहे?
आणि अशोक चक्रावरती 24 आरे दिलेले आहेत. त्या 24 आरे म्हणजे एक एक आरेचं तुम्हाला महत्व पटवून सांगायचं आहे. काय महत्व आहे त्या 24 आरेचं? आणि शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्या?
हो, प्रथम राष्ट्रपतीने शपथ कोणाच्या हाताने? प्रथम राष्ट्रपतीने शपथ कोणाच्या हाताने घेतली ती त्याने सांगा कोणाच्या मताने? शाहीर विठ्ठलजी मावरे, प्रथम राष्ट्रपती जेव्हा आपला झाला, जेव्हा प्रथम राष्ट्रपती झाले तेव्हा त्या प्रथम राष्ट्रपतीने शपथ ही कोणाच्या हाताने घेतली?
हो. कोणाच्या?
शपथविधी ही कोणाच्या हाताने घेतली आणि तेव्हा शासन कोणाचं होतं? शासन म्हणजे तेव्हा सरकार कोणाची होती?
हो, हो.
तेव्हा सरकार कोणाची होती? आपल्या देशात राज्य कोणाचं होतं शाहीर साहेब? हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं. आलतू फालतू नाही, इतिहास बोलते शाहीर साहेब, मी बोलत नाही, इतिहास बोलते, पुस्तक बोलून राहिला. हा, थोतांड शायरी नाही, नाही तर मी पहिल्या राऊंडच्या गाणं शिव्यागाळी करू शकत होती, समजलं का? तसं नाही. पहिलं म्हणजे शायरी कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, जनजागृती मशाल आहे, त्या पद्धतीने शायरी होईल, लोकांना मजा बी जरूर येईल, पण शायरी त्याच पद्धतीने होईल शाहीर साहेब. म्हणून म्हणायचं आहे की प्रथम राष्ट्रपतीने शपथ कुणाच्या हाताने? हा, आणि घेतली ती त्याने कोणाच्या मताने? तर शाहीर साहेब, त्या राष्ट्रपतीला शपथविधी देणारा माणूस कोण आणि तेव्हा शासन कोणाची होती, शासनकर्ते कोण होते आणि तेव्हा आपल्या देशात राज्य कोणाचं होतं, तेव्हा आपल्या देशात राज्य कोणाचं होतं आणि त्या व्यक्तीचं नाव काय आहे हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. हम भी मानेंगे नाही. शाहीर बाबा आगसले शाहीर आहेत ना, तुम्हाला का बाबा जागोजागी नाव आहे विठ्ठलजी मावरे म्हणल्यावर.
अक्क बाई.
फुकटच्या गोष्टी आहे का मग? शायराला तशाच पद्धतीने घ्या लागेल ना, झोका झोका ना.
असं?
हो मग माय तसंच पाहिजे बा. अभ्यासू शायरा बरं अभ्यासू शायरी करावं लागते.
होय ना.
हा ना, गावठी बरं गावठी सारखं करावं लागते नाही का जी?
बरोबर आहे.
अशी गोष्टी म्हणून म्हणायचं आहे कोण राष्ट्रपती कोण आणि ज्यांनी कोणाच्या हाताने शपथविधी घेतली आणि तेव्हा आपल्या देशावर राज्य कोणाचं होतं हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे. हो, प्रथम राष्ट्रपतीने शपथ कोणाच्या हाताने घेतली ती त्याने सांगा कोणाच्या मताने? घेऊन एकत्र गोडा मार्ग मिळते सत्यावर, घेऊन एकत्र गोडा मार्ग मिळते सत्यावर. आणि शाहीर विचार करा थोडा, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर. शाहीर विचार करा थोडा. ओहो बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर, बैल सिंह घोडा भारताच्या नाण्यावर. क्यों? अरे तमन्ना लेके आए हो तुम, तुम्हारा हम पर कर्ज है.
क्या है?
कि तमन्ना लेके आए हो तुम, तुम्हारा हम पर कर्ज है और तुम्हारा कर्ज उतार देना हम दोनों शाहिरों का फर्ज है.
अरे वाह. क्या बात है.
सुकून शांति से बैठो मेरे दोस्तों,
अरे वाह.
सुकून शांति से बैठो मेरे दोस्तों, तुम्हारे तसल्ली का गाएंगे हम गाना. अगर उसमें हम खरे ना उतरे तो हमको जूते की सलाम कर देना.
क्या बात है.
अरे शाहीर विचार कर रहा थोड़ा,
वाह वाह.
शाहीर विचार कर रहा थोड़ा, चक्र तिरंग्या.
क्या बात है.
तर हा सोहळा 12/2024ला 10 वाजता दत्त जयंती निमित्ताने राष्ट्रीय दुय्यम तमाशा पिपळा हुडकेश्वर, शाहीर पुरुषोत्तमजी खांडेकर, शाहीर सुबोधजी बाबू यांच्या दुय्यम खडा गमतीचा कार्यक्रम आहे, तो आयोजित केलेला आहे, पाहण्यास विसरू नका.
नाही.
यांच्याकडून 100 रुपये सप्लिमेंट आमच्या पार्टीला आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप आभारी आहे. तसेच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम शाहीर आमचे मामाश्री तुरा शाखेचे चमकते सितारे, रेडिओ ऑडिओ सिंगर शाहीर निनादजी बागडे, टेका नाका नागपूर यांच्याकडून सुद्धा आमच्या पार्टीला 100 रुपये सप्लिमेंट आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभारी आहे. शाहीर साहेबांनी मला पुन्हा एक प्रश्न विचारला.
नाही.
दुसऱ्याचं बरोबर ऐकून घ्यायचं नाही.
हा.
दुसऱ्यांना मूर्ती विचारला नाही ना, त्याचा उद्धार होतो तर आपण नाही नट म्हणायचं वाटलं तर चालेल.
असं?
पण आपल्याच्या 10चे 15 प्रश्न विचारायचे असं आहे. तर शाहीर साहेबांनी मला पुन्हा प्रश्न विचारला गवळणीमध्ये.
हा.
प्रश्न असा की प्रश्न असा आहे की म्हणे सगळी जागा भिजली होती म्हणे आणि एकच जागा कोरी होती, ती जागा कोणती?
कसा? हा. अगं बाई.
एकच जागा कोरी आहे ती कोणती? तर शाहीर साहेब, ती कोरी असलेली जागा आहे आपल्या डोळ्याची बाहुली. आपल्या शरीराच्या सगळ्या पार्टमध्ये रक्त आहे, पण त्या डोळ्याच्या बाहुलीला फोडा तिथे एकही रक्ताचा कण नाहीये.
नाही आहे.
तिथे एकही रक्ताचा कण नाही आहे. सगळी जागा भिजलेली आहे, पण त्या डोळ्याची जी बाहुली आहे ना, ती बाहुली फक्त कोरी आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. काही एक अंश सुद्धा नाही ना पाण्याचा आहे ना रक्ताचा आहे. शाहीर साहेब, आणि हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि म्हणून मला शेवटच्या कडव्यामध्ये काय व्हायचं आहे. क्या बात है? हो ना कुणाच्या बंधन शुद्ध अंतःकरण, ना कुणाच्या बंधन शुद्ध अंतःकरण, कसे लागले ते मन करू शीलाचे पालन. कवी गोपीचंद सुरमा गायल सिद्धार्थ जोरावर, कवी गोपीचंद सुरमा गायल सिद्धार्थ जोरावर. आणि शाहीर विचार करा थोडा,
हो हो.
विठ्ठलजी मावरे, आणि शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर, शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंग्यावर.
असं? क्या बात है.
हो हो प्रगट सिंह घोडा भारताच्या गाण्यावर कैलासी हा घोडा भारताच्या नावावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंगावर. शाहीर विचार करा थोडा, का चक्र तिरंगावर. प्लॅटिंग काढू का छोटीशी? वेळ आहे. पहिल्या राऊंडला काढू द्या म्हणा, मग दुसऱ्या राऊंडला कम से कम कुठे मंडळवाले? काढू ना? हा, कारण पाय बी बसले, दुसऱ्या राऊंडला नाही करू वाटल्यास मग. ठीक आहे. एक सुंदरशी छोटीशी प्लॅटिंग सादर करते. माझ्या माय माऊल्या कुठं जात नाही कार्यक्रम पाहिले, तुमच्याच गावात राहते फक्त, नाही का? आजूबाजू जाऊन तुम्ही पाहू शकत नाही. सुंदरशी अंधश्रद्धेवरची आम्ही प्लॅटिंग सादर करते आहोत. ऐकून घ्या, एक नंबर.